सर नमस्कार, तुमचं नाव पत्ता सांगा ना इथला.
नमस्कार, माझं नाव शामगोंडा मधगोंडा पाटील, अ, मुक्काम पोस्ट बसवेश्वरनगर, तेरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
हं. हां, ओके. आता आपण हा गोटा बघतोय आपला.
हां,
आ, आपली किती जनावर आहेत?
आता माझी मोठी तीन, लहान एक आहे, दोन शेळ्या आहेत.
मोठी तीन जनावर आहेत आणि लहान तीन आहेत.
हां, लहान तीन आहेत. हां,
ओके. तुम्ही मिल्क चार्जर कधीपासून वापरताय?
मी आता दीड वर्ष झालं मिल्क चार्जर वापरतोय.
हां,
मला मिल्क चार्जर म्हणजे एक शेतकऱ्यांच्यासाठी वरदान म्हणायला काही हरकत नाही. रिझल्ट खरोखर खूपच चांगला आहे.
अच्छा, ओके. हां
म्हणजे मला प्रत्येक गोष्टीत रिझल्ट, म्हणजे जनावरांच्या शेणामध्ये, दुधामध्ये, फॅट एस एन एफमध्ये, माझं तक्रार, म्हणजे मेंटेनन्स माझ्या गोट्याचा पूर्णपणे कमी झाला, झिरो झाला.
हां, झिरो झाला डायरेक्ट. ओके. तुम्ही तुम्ही कसे वळाले बरं मिल्क चार्जरकडे कसे आले होते?
म्हणजे असंच मी एक दिवशी मोबाईलमध्ये बघत बसलो होतो आणि मला ती मिल्क चार्जरची ॲड बघायला मिळाली.
हां हां,
त्याच्यानंतर असं मी बघत गेलो, मग ते एकदा वापरून बघायचं म्हणलं. मग एक आठ ते दहा दिवस मला पहिला काय एवढा रिझल्ट वाटला नाही, पण नंतर ना मला भरपूर रिझल्ट वाटला.
वाटला नाही.
त्यामुळे मी कंटिन्यू दीड वर्ष झालं बंदच केलो नाही, कंटिन्यू चालू चालू आहे, चालू आहे, होय, कंटिन्यू चालू चालू आहे.
आता दीड वर्ष झालं तुम्ही कंटिन्यू वापरताय. ओके. आता तुमच्या तिन्ही जनावरांना सुरू आहे.
हां
तुम्ही सुरुवातीला तुम्हाला महाग वाटलं होतं, ते वापर सुरू केल्यावर वाटलं का महाग?
हां हां नाही नाही, वापर सुरू केला, रिझल्ट आल्यानंतर अजून महाग असलं तर पण चालतंय, पण मेंटेनन्स दवाखान्याला खर्च जात होता वायफळ पूर्ण बंद झाला मला.
आता महाग वाटतंय का? हां, पूर्ण बंद झाला.
होय, मेंटेनन्स झिरो झाला.
म्हणजे इकडं तुम्ही त्याच्या खाद्यावर खर्च करताय, पण बाकी दवाखान्याच खर्च पूर्ण बंद आहे.
हां, पूर्ण बंद झाला. आता माझ्या दीड वर्षात म्हणजे गोट्यात डॉक्टर दोन वेळा फक्त लस सोडण्यासाठी आणि चेक करण्यासाठी एवढं झालं.
ओके ओके ओके. आता तुम्ही सांगत होते तुम्हाला डॉक्टरचा फोन आलता का?
होय होय, डॉक्टरांचा मला फोन आलता की व्हिजिट दुसरीकडे दिलाय काय काय म्हणून.
मग दुसरं डॉक्टर सांगताय काय?
हां, कुठं बोलवलं नाही, काय नाही, काय भानगड नाही म्हटलं.
हां हां,
पावडर चालू केल्यामुळे माझं मेंटेनन्स झिरो झाला.
ओके. त्याच्या अगोदर किती वेळा लागायचे डॉक्टर यायचे?
त्याच्या अगोदर मग पंधरा तीन आठवड्याला सारखं काय तर किरकोळ असायचंच.
म्हणजे ताप आला,
हां, ताप आला किंवा काय वैरण खाईना असं काय किरकोळ असायचं.
हम्म, आणि त्याचा खर्च तरी किती व्हायचा गोळ्या औषधच धरून?
तरी मग तरी महिन्याला गोळ्या, औषध, इंजेक्शन सगळं धरून हजारच्या वर, हजारच्या आसपास जाणार महिन्यात.
हजारचा खर्च फक्त तीन जनावराचा आपला खर्च शंभर टक्के होत होताच तेवढा, म्हणजे हजार रुपये तो आपले वाचले.
हां, होत होता. होय, हां, वाचले. होय.
ओके. आता आता मिल्क चार्जर सुरू केल्यापासून दुधामध्ये काय बदल झाले?
हां, दुधामध्ये दूध पण वाढले की दूध वाढले, दूध घट्ट झाले.
किती वाढला असेल दूध तरी?
दूध एक लिटर सव्वा लिटर दूध वाढले बा.
लिटर सव्वा लिटर दूध वाढलं.
हां,
आणि fat S N F?
Fat पण वाढले, फॅट दीड दोन पॉईंटनं फॅट वाढले.
ओके. आणि आता ते कंटिन्यू सातत्याने.
होय होय, कंटिन्यू.
ओके. आणि पहिलं तुम्हाला दर किती बसायचा?
दुधाला.
हां,
फॅटवरच आहे दर, तरी पण पहिला पन्नास पंचावन्न रुपये बसायचा, आता साठ बासष्ट पासष्ट पर्यंत बसतो.
तरी आता म्हणजे पाच ते सात रुपये तुम्हाला लिटर मागं किती राहतं सगळं दूध?
हां, फाय लिटर मागं फायदा. आता मस्त परवा आल्या तरी पण तिचं माझं एका म्हशीचं बारा ते तेरा लिटर दूध जाते डेली.
दोन टाइमचं मिळून बारा तेरा लिटर जातंय.
हां, दोन टाईम. होय.
म्हणजे आपलं पाच रुपये लिटर मागं वाढलं तरी सुद्धा त्याचे आपले त्याचेच वाढलेले आहेत.
हां, पन्नास ते साठ रुपये तर वाढले.
ओके.
हां, रोजचे.
आणि एक लिटर आपलं दूध पण वाढलंय, ते एक पन्नास रुपये वाढले, म्हणजे तुमचा शंभर रुपये फायदा डेलीचा झालेला आहे.
होय. हां, शंभर रुपयाचा डेलीचा वाढला.
तेवढंच मिल्क चार्जर जातंय का हो शंभर रुपयाचं?
नाही, तेवढ्याचा नाही जात, नाही नाही जात.
नाही जात. मग मिल्क चार्जर आहे का महाग?
हाय हाय, नाही महाग नाही, महाग वाटत नाही, फायदा होतोय ते वापरला पण.
महाग वाटतंय. त्याचा खर्च त्याचा खर्च त्याने काढून दिला का नाही?
हां, का त्याच्यापेक्षा जास्त खर्च काढून काढून दिला मी.
दुधामध्येच काढून दिला, बाकी डॉक्टरांचा खर्च मेन्टेनन्स झिरो केला.
हां, ते ते झिरो केला.
तर चाऱ्याच्या खाण्यामध्ये काय काय बदल वाटताय?
खाण्यात भरपूर बदल म्हणजे दावणीत अगोदर वैरण राखत होती, एक दिवस आडाला दावण लोटून स्वच्छ करायला लागत होतं.
राखत होत आहे, हां,
आता तीन ते चार दिवस दावणीत लोटायला लागतच नाही, ठेवतच नाहीत काय.
ठेवत नाहीत ते.
सगळं खात्यात पचनक्रिया व्यवस्थित, शेण बिन असं पातळ काय नाही, घट्ट सगळं व्यवस्थित.
हम्म. ओके, म्हणजे चाऱ्यामध्ये बचत होती आपली आणि जेवढा टाकताय तेवढं खाल्लं जातं व्यवस्थित.
हां, चारामध्ये बच खात्यात
दुसरं तुमचं खाद्य याला काय काय चालू आहे आता?
खाद्य सरकी पेंड आणि गहू भुसा आणि हरभरा कळणा.
हां, ओके. आ, पहिलं काय काय द्यायचा, काय काय द्यायला लागायचं?
पहिला पण हेच देत होतो, पण प्रमाण जरा जास्त असायचं.
पण आता प्रमाण कमी केलंय.
हां, आता प्रमाण पण कमी आहे आणि दूध पण जास्त आहे. खाद्याचं प्रमाण कमी झालंय, हाय तेवढं मेंटेन आहे.
हां हां,
पण पहिला कसं जास्त घालायला लागत होतं, जास्त दूध काढायसाठी.
जास्त घालायला लागायचं.
हां
ओके. म्हशीला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम असतो तो म्हणजे गाभण जायचा, बरोबर?
हां, होय. हम्म.
त्याच्याविषयी काय तक्रार?
आता गाभण जायची तक्रार पूर्ण माझी म्हणजे हे आहे माझ्या आता ते पहिला रेडी पण पहिल्या लशीत गाभण आहे आणि ती म्हस पण पहिल्या लशीत आणि देशी गाय पण पहिल्या लशीतच गाभण आहे.
हां हां, म्हणजे पहिल्या ह्याच्यातच.
पहिल्या लशीतच तिन्ही पण गाभण आहे.
ओके. अगोदर अगोदर काय परिस्थिती व्हायची?
पूर्ण तक्रार कमी झाल्या गाभणची. अगोदर रिपीट व्हायचे दोन दोन तीन तीन वेळा चार चार वेळा भरवायचे.
रिपीट व्हायची.
होय होय,
एकदा रिपीट झालं की किती खर्च वाढतो आपला?
शंभर रुपये तर वाढतोच, शंभर ते दीडशे रुपये.
तो फक्त ह्याचा, आणि आपले दोन तीन महिने वाढले त्याचा,
हां हां, ते काळ आणि भाकड काळ वाढला, ते पूर्ण भाकड काळ कमी झाला की.
तीन महिन्याचा आपला तीन महिन्याचा किती लॉस आहे, बरोबर का नाही?
होय, बरोबर आहे.
म्हणजे ते वाढले, ते अंगावर पडलं जनावर तीन महिन्यासाठी आपल्या, त्याचा खाद्य खाणी पाणी चारा सगळा आपल्या अंगावर आला, म्हणजे तो जवळपास वीस पंचवीस हजार रुपयाचा आपला खर्च वाढला.
होय, तीन महिने सगळं. होय, वाढला तेवढा, वाचला. हां,
तो लक्षात येत नाही लोकांच्या भाकड काय वाढल्यानंतर.
होय.
आता तुम्ही सांगत होते ही जी म्हैस आहे ही आता ही कितव्या महिन्याची आहे?
हां, ही आता होय नववा महिना लागला हिला.
गाभण आहे ना? नववा महिना आहे.
हां
बघा, हे म्हैस जर तुमच्या बघितल्या ना दोन्ही, असं वाटतंय काय आपण ह्याला घेऊन चाललोय.
हां, नाही अजून मी दोन दिवस धुतलो नाही कामाच्या ह्याच्यात, पण धुतलं की असं चकाकी बिकाकी शायनिंग व्यवस्थित
हा, नाही काय कशाला धुवायला लागतंय, कसली चकाकी बघा की वर तेल लावल्यासारखं चमकतंय.
चमकते मस्त.
अगोदर अशा दिसत होत्या काय?
नाही नाही, अगोदर नाही.
आता ही जी म्हैस आहे ही म्हैस तुम्ही कुठून आणली हो?
हम्म.
ही मी हुपरीतनं आणली आणि ती आहे ती इथं मजरेवाडीत घेतली.
अच्छा अच्छा, हिचं तुम्ही सांगत होता की ही विकली होती कसायाला.
हो होय, कसायाला विकली होती मस्ती.
हां
ते गाभण राहत नाही म्हणून दीड दोन वर्ष तिने ट्राय केले होते, गाभण राहत नाही म्हणून विकले होते.
हां,
परत मी ती कसायाला विकलेली आणून इथं गाभण केल्या, पहिल्या लशीत गाभण केल्या मिल्क चार्जरच्या ह्याच्यामुळे.
अच्छा, त्यांनी केवढ्याला विकली होती तिकडं?
तिकडे चोवीस हजारला विकली होती.
आणि तुम्ही थोडंसं मग हे करून आणली, एकोणीस हजाराला विकत घेऊन आणली आणि आले की लगेच दुसऱ्या दिवशी चालू केलं.
हां, हे करून मी एकोणीस हजार रुपयाला इकडं आणले. मिल्क चार्जर चालू केलं. होय, विसाव्या दिवशी म्हैस माझं आलती रेडी.
किती दिवसात रिझल्ट आला तिला? हां,
मग मी डॉक्टरांना बोलून चेक करून सो म्हणजे डॉक्टर म्हटले आल्या माझाला चांगली सोडून बघूया.
हम्म,
मग सोडल्यानंतर मी कंटिन्यू हाच मिल्क चार्जर चालू ठेवलो, पहिल्याच लशीत गाभ झाली.
गाप गेली.
होय,
ओके, म्हणजे आत्ताच ती म्हैस ओळ ओळखू येईल का?
लई मी परवा मालकांना स्वतः व्हिडिओ टाकले, त्यांना सुद्धा म्हैस ओळखली नाही.
ही नाही म्हणत आहे.
नाही, होय, चांगली झाल्या म्हटलं.
बर, आता जर ही म्हैस जर मागितली, तुम्ही मागे मागितली पण आली ना तुम्हाला, किती केवढ्याला मागितली?
होय, मागितले अडुसष्ट हजारला मागितले.
अडुसष्ट हजाराला.
हां,
सदुसष्ट हजार
म्हणजे पहिले आणली तुम्ही एकोणीस हजाराला, आता किती दिवसामध्ये हे एवढा बदल?
एकोणीस हजार आणल्यानंतर वीस दिवस आणि हे नऊ महिने, नऊ महिने वीस दिवस म्हणजे दहा महिने.
नऊ महिने, म्हणजे दहा महिन्यामध्ये एकोणीस हजाराच्या अडुसष्ट हजार.
हां, तिप्पट तिप्पट झाल्या.
म्हणजे जे जनावर कसायाला विकलं होतं ते मरणार होतं, तुम्ही तिथं जाऊन ते वाचवलं, घेऊन आले आणि आज ते त्याची किंमत एवढी वाढलेली आहे.
हां, वाच किंमत वाढली, आयुष्य पण आयुष्य पण मिळालं तिला.
म्हणजे हा आपला किती फायदा आहे, बरोबर.
होय.
मग हा जर एवढा फायदा होत असेल तर मिल्क चार्जर महाग असेल का हो?
नाही नाही नाही, कायम वापरण्याला महाग वाटतच नाही ते कायम.
बरोबर. जे वापरतोय त्याला त्यालाच माहिती फक्त, बरोबर.
हां, त्यालाच माहिती आहे. होय, बरोबर.
जो रेग्युलर वापरणार आहे त्याला त्याचे फायदे शंभर टक्के मिळणार आहेत.
फायदे शंभर टक्के जाणवतात.
ओके, तर एकंदरीत आपल्या गोठ्यामध्ये आज समस्या काहीच, आजार आणि शेणामध्ये सर आल्या आल्या आम्ही शेण पण बघितलं, म्हणजे ते एवढं जबरदस्त क्वालिटीचं शेण पडतंय बघा.
काय नाही, काय आजार कायच नाही कुठले. हां, होय,
हे जर बघितलं आत्ता ताजं पडलेलं आहे, बरोबर.
आताच आहे.
हां,
तर एवढं जबरदस्त शेण पडतंय, याच्या अगोदर असं शेण पडत होतं का?
नाही नाही, अगोदर पातळ आणि चोथा जास्त पडायचा,
हम्म. आणि हे शेण कुठे ठेवताय तुम्ही आता?
वास मारायचा शेण अगोदर.
आता हे शेण कुठे ठेवता तुम्ही? साईड साईडला ठेवताय.
शेण आता इथे. होय, उकड.
ते उकडून बघितलं का तुम्ही कवा?
होय, भुसभुशीत प्रमाण जास्त झाले, असं पहिल्यासारखे गटकं नाही.
कसं आहे, त्याच्यात गांडूळ आहे, भुसभुशीत होते.
होय, भुसभुशीत होय.
मग ते जर शेतात टाकलं तर त्याचं सुद्धा सोनं होणार शंभर टक्के.
होय, फायदा होतो. होय होय, शंभर.
म्हणजे आपल्याला डबल फायदा आहे याचा, बरोबर.
होय,
तर एकंदरीत आता आपल्याला समस्या काहीच नाही आहे.
काहीच नाही. होय,
तर मिल्क चार्जर एकंदरीत तुम्हाला सर्व जनावरांसाठी वापरणं चांगलं आहे.
चाल चांगला आहे. होय,
सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांना काय सांगाल जवळपासच्या?
सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो, खरोखर हे मिल्क चार्जर वापरायला पाहिजे सगळेजण.
हां,
दूध व्यवसायामध्ये खरोखर एक म्हणजे हे फायदा भरपूर आहे मिल्क चार्जर भरणं.
ओके. मग तुम्ही आत्ता कुठून घेता मिल्क चार्जर हे?
आता आम्ही यांच्याकडनं आर्यन धनगर म्हणून हे
आर्यन धनगर
अच्छा, ओके.
आमचे, हां
म्हणजे इथं आर्यन धनगरचे तिथं
आर्यन धनगर काम करतात.
हां तिथून आणतो.
तिथून आणतायत. ओके, त्यांचा नाव, नंबर आणि पत्ता सांगा की.
आर्यन धनगर, आर्यन चंद्रकांत धनगर, प्रॉपर ते गोरवाडचे आहेत, शिरोळ तालुका, कोल्हापूर जिल्हा.
हम्म. हम्म. ओके ओके सर, आता ओके. आता बरेच जे नवीन शेतकरी आहेत, ते म्हणतात की हे तीनशे सत्तर रुपये किलोने जात आहे, मग कसं वापरायचं?
हां
म्हणजे तसं पंचवीस किलोचं जर घेतलं तर ते तीनशे तीस रुपये किलोनेच पडणार आहे.
हां
तर तुम्हाला वाटतं बाबा तेवढं दिल्यानंतर तुम्हाला फायदा होईल का त्या शेतकऱ्यांना?
होणार होणार, शंभर टक्के फायदा, शंभर टक्के फायदा.
शंभर टक्के होणार, पण त्यांनी वापर करून बघितला पाहिजे.
होय होय, त्यांनी वापर करून बघितले की त्यांना सांगायला लागत नाही, त्यांनी ऑटोमॅटिक ते हां वापरतात, फायदा होतच जातोय त्यांचा.
एक दोन ॲटोमॅटिक वापरताय, बरोबर. म्हणजे महिन्याचा आपला डॉक्टरचा खर्च वाचतोय, तुमचा मेन्टेनन्स झिरो आहे, आजारी पडत नाही, दुधामध्ये वाढ होते, भाकड काळामुळे जनावर इकावं लागतंय ते इकावं लागत नाही.
खर्च वाचतोय. होय, भाकड काळ हां आणि भाकड काळ वाचतोय. होय, ते विकायला लागत.
त्यामुळे शंभर टक्के सगळ्यांनी वापर करून बघितला पाहिजे.
होय होय. हां
ओके ओके.
आणि आपण अ, इथल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन बी करताय किंवा मिल्क चार्जर वापरण्यासाठी माहिती बी सांगताय, त्यांचा कसं काय अनुभव आहे?
होय होय, त्यांनी पण म्हणजे आता एक एकदा जवळजवळ तीन ते चार बारड्या मी बाहेर आता मित्रांच्या दिलोय,
हां.
हम्म.
त्यांनी पण मला म्हटले खरोखर रिझल्ट याचा फुल आहे म्हटले, रिझल्ट एक
बर.
रिझल्ट जबरदस्त आहे.
नंबर आहे. त्यांनी पण आणि संपले की मागूया म्हणून सांगितले.
ओके. का बरं तुम्ही सांगता शेतकऱ्यांना वापरायला?
चांगलं कोणाचं पण चांगलं व्हायसाठी हो.
हां, नाही याच्या अगोदर कोणत्या असं डेअरीच्या कंपनीचं कोणतं प्रोडक्ट सांगितलं होतं का तुम्ही?
आता नाही होतं पण एवढं असं हे नव्हतं, एवढी खात्री विश्वास नाही नाही एवढं काय नाही सांगत नाही का त्याचं म्हणजे रिझल्टच एवढा चांगला येत नव्हता, त्यामुळं सांगत नाही.
तुम्ही स्वतःहून सांगत होता का वापरायला? नाही, आता तुम्ही येत नव्हता. ओके.
हे शंभर टक्के रिझल्ट येतोय म्हणताना सांगायला पण हे वाटत नाही.
एक विषय राहिला आपला, दूध तुम्ही खाता का याचं?
होय, खातो की घरात, चव चांगलं आहे, एक नंबर गोड असं म्हणजे.
चवीमध्ये कसं लागतंय? तूप वगैरे बनवता?
हां तूप तेन बनवतो
आता कसं निघतं तूप? काय साय वगैरे व्यवस्थित चांगले निघतं?
चांगलं. होय, शय असं एकदम घट येते, पहिला अशी एवढी येत नव्हती घट, असं पूर्ण दाट शय येते एकदम, असं काहीतरी एकदम थर असल्या वरती
येत नव्हती. हां.
नाही.
असं.
आणि आता पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये गोट्याची हालत अशी असते की गोट्यामध्ये येऊ वाटत नाही,
हां होय होय, वास पहिला वास वगैरे शेणाचा तेन लय किचकिच.
लय यायचा.
होय होय, वास बीस काय नाही, डास माशी.
आता तुमचं तर घरा शेजारीच आहे गोटा, बरोबर?
संध्याकाळी सहा नंतर जवळजवळ नऊ दहा वाजेपर्यंत झोपूसपर्यंत धूर वगैरे सगळं, लिंबाचा लिंबाचा पाला बिला घालून
पहिला डास असायची का?
हां, पण आता काय अडचण नाही पहिल्यासारखं एवढी.
धूर तेन सगळं असते. नाही नाही काय नाही आता व्यवस्थित सगळं.
ओके ओके, चालेल चालेल.
पहिला डासे बिसे काय असायची माशाच्या?
डास माशा लय म्हणजे आता माशांचं प्रमाण लय कमी आहे.
काय सांगायला, किती महिन्यामध्ये कवर रिकवर झाले पूर्णपणे?
होय, माशाला कमी पूर्ण म्हणजे मला पहिला एक महिनाभरच तेवढं हे वाटलं नाही, तिथनं मला पूर्ण सगळा रिझल्ट हां कंटिन्यू मला रिझल्ट आहे.
न ते तुम्हाला क कंटिन्यू. ओके.
खरं पण आहे की तुम्ही जी म्हस आणलेली हे सोळा एकोणीस हजारला आणलेली, बरोबर आहे?
हां हो हां हां
आता अडुसष्ट हजार रुपये मागतात, म्हणजे कमीत कमी आता आणून किती दिवस झाले याला?
दहा महिने झाले,
दहा महिने.
दहा महिने. म्हणजे दहा महिन्यामध्ये कमीत कमी एकोणपन्नास ते पन्नास हजार रुपये बेनिफिट झाला तुमचा.
होय होय होय,
मिल्क चार्ज किती खर्च केला असेल त्या म्हशीवर अंदाजे?
काय एक दोन बारड्या म्हणजे एक तीन हजार रुपये धरा.
तीन तीन चार हजाराचा
तीन हजार रुपये.
हां तीन ते चार हजार रुपये
खर्च झाला असेल.
तीन चार हजार रुपये मध्ये तुम्हाला पन्नास हजार रुपये इन्कम झाले, बरोबर आहे की?
इन्कम झाला.
मग असं जर शेतकऱ्यांना जर सक्सेस व्हायचं असेल तर त्याला काय केलं पाहिजे?
हां काय नाही, मिल्क चार्जर न बंद करता कंटिन्यू वापरायला पाहिजे एवढं सांगतो मी. मिल्क चार्जर रिझल्ट चांगला आहे आणि शेतकरी कंटिन्यू कायम वापरायला पाहिजे.
हा, मग जनावरचं आरोग्य बी टिकून राहते चांगल्या पद्धतीने, बरोबर आहे?
होय होय, चांगलं आहे.
दुधामध्ये गोडवा तेन वाढला असणार तुमचा, बरोबर आहे ना?
वाढला वाढला दुधामध्ये.
बरोबर आहे ना? घराचा अनुभव काय म्हणतात की दूध पिल्यानंतर त्यांचं काय?
होय, चांगलं चव लागते, म्हणजे फॅट पण एवढं अगोदर लागत नव्हतं, फॅट पण आता वाढलं.
हा, बर. रवत तेन चांगलं करतात. आता आपण नाही म्हणलं तर एक अर्धा तास झाला आपण गोट्यामध्ये.
हां हां
आता जर नॉर्मली कुठल्याही गोट्यावर गेलं तर जनावर ओरडतात लगेच, नवीन कोणतर माणूस आल्यावर, बरोबर नाही?
होय होय.
आता आपण अर्धा तास झालं उभारलाय, गोट्यामध्ये जरा पण वास नाही कुठल्याही शेणाचा, आणि सोबत जनावरांची हालचाल जास्त नाही, शांत उभारलेले आहेत.
हा. वा नाही नाही. नाही, शांत असं दिवसभर निवांत शांत, वैरण जर नाही घातला तर मग हाय असं शांत दिवसभर आहे.
हे शांत का उभारतात का माहिती आहे तुम्हाला? एवढे शांत का उभारतात?
त्या
किंवा आपण जेव्हा मिनरल मिक्सचर वापरतो किंवा रासायनिक चारा वापरतो तेव्हा दंगा करतात, कारण की ते नाही तुम्ही चारा देताय ते पूर्ण पचत नाही, त्यांच्या अंगी लागत नाही, बरोबर नाही?
हा. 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 हा.
आपल्याला कसं भूक लागल्यानंतर आपण कसं जास्त चिडल्यासारखं करतो, बरोबर आहे ना?
हा. होय होय, बरोबर.
तर तशा पद्धतीनं मिल्क चार्जर वापरल्यानंतर जनावरांची पचन क्रिया चांगली राहते आणि जे तुम्ही जे आहार देताय किंवा जे पोषण देताय चांगल्या पद्धतीने डायजेशन होतं, बरोबर आहे?
हा. हा.
त्यामुळे जनावरांची मानसिक स्थिती म्हणजे चांगली राहते आणि शांत राहतात, बरोबर आहे?
हा. बरोबर.
चालेल.
धन्यवाद सर, बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.